नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या पराभवाबद्दल राज्यभर हळहळ व्यक्त केली जाते. स्वतः थोरात यांनाही हा पराभव कसा झाला असा प्रश्न पडलाय. मात्र संगमनेर मतदारसंघातील 14 मतदान केंद्रावरील EVM आणि व्हीव्हीपॅटची तपासणी आणि पडताळणी करण्यासाठी पराभूत उमेदवार बाळासाहेब थोरात यांनी जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे अर्ज दाखल केल्याची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. संगमनेर मतदारसंघातून सलग 8 वेळा थोरात मोठ्या मताधिक्याने विजयी होत आले. त्यामुळे यंदाही त्यांचा विजय नक्की असल्याचं विरोधक देखील सांगत होते. परंतु त्यांच्यासह महाविकास आघाडीचे 10 उमेदवार जिल्ह्यामध्ये पराभूत झाले. त्यात थोरात यांनाही पराभवाचा धक्का बसलाय. EVMमधील घोटाळ्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार पराभूत झाले अशी शंका महाविकास आघाडीचे सर्वेसर्वा आणि घटक पक्षांतील नेते व्यक्त करताय. त्यामुळे बाळासाहेब थोरात यांनीही संगमनेर मतदारसंघातील घुलेवाडी 47, घुलेवाडी 58, वडगाव पान 90, राजापूर 111, जवळे कडलग 112, 114 आणि 115, धांदरफळ 123, 124 व 209, निमज 205 आणि 206, शेंडेवाडी 268, साकूर 275 या 14 मतदान केंद्रावरील EVM आणि व्हीव्हीपॅटची तपासणी आणि पडताळणी करून शंका दूर करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार त्यांच्या प्रतिनिधींनी गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन पडताळणीचे 6,60,800 रुपये शुल्क भरून अर्ज सादर केला. DSNews24साठी अश्विनी पुरी, अहिल्यानगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.